नाही नाही नाही, सोडा. एक मिनिट, एक मिनिट कवले साहेब, मी तुम्हाला साहेबांसमोर स्पष्ट सांगतोय, जर तुम्ही प्रकरण मुद्दाम जर थांबवण्याचा प्रयत्न केला तर समाज कल्याणच्या ह्याच्या बाहेर तुम्ही आणि आम्ही आहेत मग.
ते परत नाही ते ऐका, नाही नाही नाही, तुम्ही ऐका, तुम्हाला
आणि ती गुन्हे बिने दाखलाचा फक्त आम्हाला परत सांगू नका.
Dharashiv चे पालकमंत्री Pratap Sarnaik यांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला. कुणबी जात वैधता प्रमाणपत्र अधिकाऱ्यांकडून अडवलं जात असल्याचा आरोप मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी केला. त्यांच्याकडे कुणबी नोंदीचे पुरावे आहेत, त्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे. ह्यापूर्वी दोन वेळा पालकमंत्री Pratap Sarnaik यांनी Dharashiv येथील जिल्हा अधिकारी कार्यालयाला सूचना केल्या होत्या, परंतु तरीही येथील अधिकारी ऐकत नाहीत. त्यामुळे Pratap Sarnaik ह्या अधिकाऱ्यांवर चांगले संतापलेले पाहायला भेटले.
साहेब, मी तुम्हाला होय म्हणते पण मागं पिढा करते.
नाही, एवढे मस्ती खोर आहे का तुम्ही हा?
भावाला मिळाले, त्यांच्या
म्हणजे भावाला तुम्ही देताय हा?
भावाला मिळाले म्हणून देत नाही.
तुम्ही प्रत्येक वेळेस हे करताय हा?
2017 GR आहे का तुमच्याकडे?
नाही नाही, थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही त्यांना जे सांगितलं त्याच्या आम्हाला मग बोलला ते एकदा बोला. आम्हाला 30% द्या. जेवढ्या नाही नाही, हा, सोमवारी आम्हाला ते सगळं क्लिअर करू.
अरे बाबा, 30 तारीख लांबची गोष्ट आहे. मी सोमवारच्या सोमवारी सांगितली. 30 तारीख कुठे लांब?
सोमवारी.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आई राजा नंदीचा बोल भवानी माते की हर हर.